नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. गुन्हा घडल्यानंतर अवघ्या 6 तासात आरोपीला बेड्या ठोकण्यात शिरगाव परंदवडी पोलीस स्टेशनच्या डीबी पथकाला यश आले आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आज दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास महादेव भगवान गराडे, वय वर्ष 73, राहणार धामणे या ज्येष्ठाची त्याचा पुतण्या आरोपी मंगेश किसन गराडे याने कोयत्याने वार करून हत्या केली. हत्येनंतर आरोपी मंगेश हा तळेगाव, बौर या ठिकाणी पोलिसांना गुंगारा देत फिरत होता. गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून वरिष्ठांच्या आदेश व सूचनेप्रमाणे गुन्हे शाखा व डीबी पथक आरोपीचा शोध घेत असताना गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे शिरगाव परंदवडी पोलीस स्टेशनच्या डीबी पथकाने वरिष्ठ पोलीस निरीक्षक तेजस्विनी कदम यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अशोक केंद्रे, पोलीस हवालदार घाडगे, कोळी यांच्या पथकाने आंबेठाण येथून आरोपीस ताब्यात घेतले. त्याच्याकडे केलेल्या चौकशीत मयत महादेव गराडे हे आरोपीचे चुलते होते व त्यांच्यात जमिनीच्या वाटपावरून वाद सुरू होता व या वादातूनच कट करून मंगेश याने महादेव यांची हत्या केल्याचे कबूल केले आहे. म्हणून आरोपी मंगेश याच्या विरोधात शिरगाव परंदवडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 91/2025 भारतीय न्याय संहिताचे कलम 103(1) अन्वये गुन्हा दाखल केला आहे. गुन्हा घडल्यानंतर अवघ्या 6 तासात आरोपीला जेरबंद केल्याने सर्वच स्तरातून पोलिसांचे कौतुक होत आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.